तर काल मी बक्षीस आणली तुमच्यासाठी, पण तुम्ही गेले हो घरी. तुम्ही घरी का गेले हो रे?
काय माहिती सर, आम्हाला सर
घरी का गेले हो?
अहो सर, काय सांगू तुम्हाला, तिकडं पोरीला ठोकली.
कुठल्या पोरीला?
ऍक्सिडेंट झाला.
मानाशी मला वाटलं सुंदरी मॅडमला काय झालं.
नाही नाही, सुंदरी
नाही सर, त्यांना काय नाही. ते आहे.
नाही तर मग मी अक्का जीव घालवीन अक्का मग.
मॅडम काय होऊन देणारच नाही.
हा.
नाही मॅडम, नाही सर, का होणार मॅडम काय होणार.
बर, मग आता मी तुमची बक्षीस आणले. आपले लवडे सर आहेत आपल्यासोबतच.
हा हा
नाव यांचा लवडे, नावावर काय जाऊ नका.
हा हा.
तर आता मी घोषित करते आपल्या तिसरा क्रमांकाचा मानकरी पत्रा.
टाळ्या.
लवडे, 3 नंबरचा बक्षीस दे.
अरे आपल्याला किती नंबर असेल?
काय माहिती आपल्याला, असं मला तर वाटतं की माझा नंबरच नसतो.
त्याचे ते माझा नंबर द्यायला
अरे तो जवळ का नाही घेत तुमच्या?
हा नंबर आपले.
दुसऱ्या नंबरचा मानकरी आता होत आहे ओम. त्यांना आपण देत आहे चांदीचा डब्बा. असा दिल्लीवरून मागवलेला चांदीचा डब्बा. मला शेताडीत नेणार आहेत एसीची हवा खायला, म्हणून मी त्यांच्यासाठी चांदीचा डब्बा आणलेला आहे. लवडे, 2 नंबरचा बक्षीस दे, लवकर दे.
सर धूळ लागले, कधीचा आणि कधीचा देतो आम्हाला.
लवडे लवडे नीट साफ कर लवडे.
सर हे काय चिल्लरगिरी आहे सर. Cameraman photo.
या मला डबा नाही भेटणार, मला चैन पाहिजे.
आता आलेला आहे क्षण तो पहिल्या बक्षिसाचा मानकरीचा. बघायला आता पहिला बक्षिसाचा मानकरी कोण होत आहे बघूया आपण. लवडे, आपला पहिल्या नंबरचा बक्षीस द्यायचा कोणला?
तो आपला किले का फ्री फायर त्याला.
अरे तो पोरगा अरे बेकार माझी इज्जती काढते तो.
आईला त्याला नको, त्याला नको.
अरे तुला सांगू, माझा एक माणूस आहे रे, गोट्या. गोट्या एक नंबर, मला इंग्लिश आणून देणार आहे.
तो आपला किंग.
मग इंग्लिश आणून देणार आहे मला. परत सुंदरी मॅडम सोबत आपण आपण करून देणार आहे.
वाश फिक्स फिक्स त्याला ओके, मला आवाज द्या, साफ करून ठेवतो.
त्यालाच करू आपण.
बक्षीस कोणाला भेटेल?
कोणला भेटेल?
भेटेल कोणाला?
खेलेगा फ्री फायरलाच भेटेल, तुझाच घे.
मग तुलाच वाटते मला तर, तू याला काय ना, तुलाच वाटते.
मला पण तुलाच वाट, तुझाच आहे.
कडक राहा, तुला भेटेल.
Best.
आता आपण ज्याच्यासाठी आलोय, पहिल्या नंबरचा बक्षिसाचा मानकरी कोण होते बघूया. तर आपला पहिल्या नंबरचा मानकरी आहे खेळा फ्री फायर.
हा टाळ्या.
तू नाही, तू नाही, तू बस, तू बस, तू नाही, तू नाही,
अरे, तू नाही कोणला मग सर? कोण
सर कोण आहे?
सॉरी, खेलेगा फ्री फायर नाही. आता पहिल्या नंबरचा मानकरी होत आहे गोट्या भुजबल नांगडे.
Yes yes.
ए लवडे, सोन्याची चेन.
Thank you, thank you,
ए सोन्याची चेन. आता आपण यांना सोन्याची चेन घालून यांचा सत्कार करत आहे. ए माझी काठी दे.
टाळ्या.
thank you sir.
आपला काम कर हो.
हो सर, 100%.
तुला सोन्याची चैन गेली.
हो सर, 100%.
सुंदरी मॅडम येणार आहे वाटतं उद्या.
सर, उद्या सुंदरी मॅडम येणार आहे, क्रिकेट खेळू ना तेव्हा.
कबड्डी.
कबड्डी नाही, मॅडमना आवडतं क्रिकेट.
क्रिकेट आवडतं?
हा.
नाही नाही, कबड्डीच ठेवू.
कबड्डी ठेवायच्या?
हो.
चाल मग मी मॅडमना फोन लावतो आणि सांगतो, मॅडम उद्या आपले क्रिकेटचे सामने आहेत, तुम्ही
कबड्डीचे, कबड्डीचे.
कबड्डीचे सामने आहेत मॅडम, तू येशील ना मग?
माझं रात्री जाऊया ना आपण.
आणि सर, उद्या ते पण सर येणार आहेत.
कोण?
आपले ते सर.
स्वतः?
चौथा सर तुमचे.
त्याचा गेम केला पाहिजे.
सर, चौथा सर आले ना तर तुमची वाट लागेल. तुमच्यात आणि सरांच्यात मारामारी होईल टायमाला.
चल बघू उद्याचा उद्या.